जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने या ठिकाणी स्वागत करतो. आजच्या या पत्रकार परिषदेला उपस्थित गडचिरोली लोकसभा क्षेत्राचे सन्माननीय खासदार डॉक्टर नामदेवजी किरसान साहेब, महिला काँग्रेस समितीच्या अध्यक्षा सन्माननीय ॲडव्होकेट कविताताई
प्रकरण कसं झालं?
गोवासे, विदाते, युवक काँग्रेसचे अध्यक्ष नितीनजी राठोड, प्रभाकरजी वासेकर, टक्केकर, मिलिंदजी खोब्रागडे, शंकररावजी बालोदकर, भूपेशजी टिकले, रजनीकांतजी मोगरे, संजयजी चन्ने, लालाजी सातपुते, उपस्थित सर्व काँग्रेसचे पदाधिकारी, आजच्या या पत्रकार परिषदेला खरं तर खासदार साहेबांची अं, संसदेमध्ये झालेल्या कामकाजासंदर्भातली पत्रकार परिषद आहे, म्हणून मी आपला जास्त वेळ न घेता सन्माननीय किसान साहेबांना विनंती करतो की आपण पत्रकार परिषदेशी त्या ठिकाणी संवाद.
त्या ठिकाणी या पत्रकार परिषद परिषदेमध्ये सहभागी झालेल्या सर्व काँग्रेसचे पदाधिकारी, जिल्हा काँग्रेस समितीचे अध्यक्ष महेंद्रजी वाघमारे, जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष या ठिकाणी युवक काँग्रेसचे प्रदेश सचिव प्रवासे, त्याचप्रमाणे युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष नितीन राठोड, ते प्रभाकररावजी वासेकर, सचिव असलेले आमचे शहर काँग्रेस समितीचे अध्यक्ष त्यानंतर आमचे त्याप्रमाणे आणि समस्त या ठिकाणी त्या पत्रकार परिषदेमध्ये आलेले सगळे पत्रकार बंधू भगिनी, संसदेमध्ये कामकाज लोकशाही या देशाची बळकट होईल आणि लोकशाहीनुसार कार्यप्रणाली संसदेची व्यवस्थित चालावी आणि कुठल्याही प्रकारचा पक्षभेद न करता सगळ्यांना समान संधी, सगळ्यांना सगळ्यात बोलण्याची संधी आणि लोकशाही त्या ठिकाणी रुजेल या पद्धतीनं संसदेचा कारभार संवैधानिक पद्धतीनं चालावा अशी सगळ्यांची अपेक्षा असते. परंतु आमच्या असं निदर्शनास आलेलं आहे की जेव्हा संसदेमध्ये अधिवेशन सुरू असताना त्या ठिकाणी विरोधी पक्षांच्या खासदारांना किंवा विरोधी पक्ष नेत्यांना बऱ्याच ठिकाणी डावललं जातं, त्यांना बोलू दिलं जात नाही आणि जे सत्ताधारी आहेत त्यांच्या बाजूने त्यांचा फेवर केला जातो. त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टीचं अवलोकन करता सर्व विरोधी पक्षाच्या नेत्यांनी लोकसभेच्या अध्यक्षांना भेटून एक निवेदन दिलं की ज्या पद्धतीनं कारभार लोकसभेचा चालत आहे तो योग्य दिशेने जात नाही. जी लोकसभेची परंपरा आहे त्या परंपरेनुसार कारभार चालायला पाहिजे आणि लोकशाही मूल्य टिकून राहिले पाहिजे, याच्यासाठी काही गोष्टी आम्ही निदर्शनास आणून दिलेल्या आहेत. त्यापैकी पहिली बाब आम्ही जे निदर्शनास आणून दिली ती अशी की लोकसभेच्या उपाध्यक्षाची नियुक्ती अजून झालेली नाही. दोन हजार एकोणीस पासून लोकसभेचे उपाध्यक्षपद रिक्त आहे आणि जी भारतीय संविधानानुसार अनुच्छेद त्र्याण्णव नुसार त्यांची निवड बंधनकारक असताना सुद्धा उपाध्यक्ष पदाची निवडणूक अजूनही झालेली नाही. दोन हजार एकोणीसच्या मागच्या लोकसभा मागच्या यांच्या लोकसभेमध्ये पण उपाध्यक्ष नव्हते. आता ही अठरावी लोकसभा गठीत झाली, याच्यामध्ये सुद्धा उपाध्यक्षपद भरण्यात आलेलं नाही आणि त्यामुळे जे भारतीय संविधानाचे अनुच्छेद त्र्याण्णवचा उल्लंघन या ठिकाणी होत आहे ही बाब आम्ही निदर्शनास आणून दिली. दुसरी बाब, विरोधी पक्षनेत्यांना बोलण्याची संधी दिली जात नाही. ते काही उत्तर देण्यासाठी किंवा काही चर्चा झाली किंवा सत्ताधारी लोकांकडून काही टिप्पणी झाली, विशेष करून वैयक्तिक टिप्पणी असेल तर त्यांना असं वाटतं की आपल्या वैयक्तिक टिप्पणी झालेली आहे, आपण त्याचं उत्तर द्यायला पाहिजे. जेव्हा ते उभे होतात तेव्हा त्यांना बोलू दिलं जात नाही. दोन दिवसाआधी लोकसभा अध्यक्षांनी एक वैयक्तिक टिप्पणी केली विरोधी पक्ष नेत्यावर आणि ते वैयक्तिक टिप्पणी केली असल्यामुळे, त्यांच्याबद्दल बोललं असल्यामुळे ते त्याच्यावर बोलण्यासाठी उभे झाले, परंतु सभा तहकूब करण्यात आली एक तास.
अशा प्रकारची पद्धत अवलंबली जात आहे. त्यामुळे जी संधी सर्व पक्षांना मिळायला पाहिजे, सर्वांना समान संधी त्या ठिकाणी संसदेमध्ये मिळायला पाहिजे. जर संसद ही लोकांचं संरक्षण करण्याच्या, लोकांच्या साठी आहे, लोकशाही बळकट करण्यासाठी असताना सुद्धा असं जर होत असेल तर लोकशाही मूल्य पायदळी तुडविले जातात असं याचा अर्थ होतो. विरोधी पक्ष नेत्याचे किंवा विरोधी पक्षातील खासदारांचे माईक बंद केले जातात, पूर्ण बोलू दिले जात नाही आणि त्यांच्या तुलनेत जे सत्ताधारी पक्षाचे खासदार असतात त्यांना बोलू दिलं जातं, त्यांचं बोलणं पूर्ण करून दिलं जातं. अशा प्रकारचा भेदभाव त्या ठिकाणी होतो, हेही उचित नाही. ही बाब सुद्धा आम्ही त्यांच्या निदर्शनास आणून दिलेली आहे. मी परवा बोलत असताना माझं थोडंसं फक्त राहिलेलं होतं, परंतु माईक बंद करण्यात आलं, दुसऱ्याला संधी देण्यात आली, परंतु सगळे विरोधी पक्षावर सगळे खासदार ओरडले तेव्हा पुन्हा माईक सुरू करण्यात आलं. अशा पद्धतीचं नेहमी होत असतं, आताच नाही. त्याच्या आदल्या दिवशी मी माझा प्रश्न होता, मी प्रश्न विचारला, प्रश्न उपप्रश्न विचारला, दोन उपप्रश्न विचारण्याची संधी असते. एक उपप्रश्न विचारला तर दुसरी संधी, दुसरा उपप्रश्न विचारण्याची मला संधी दिली नाही. संधी यासाठी दिली नाही का ते म्हणले तुम्ही पहिलाच प्रश्न फार लांब विचारला म्हणून आम्ही संधी दिली नाही. अशा प्रकारे जी संवैधानिक पद्धतीने जी पद्धत आहे, जी परंपरा आहे लोक त्या सभागृहाची, आणि सभागृहामध्ये ज्या पद्धतीनं सगळ्यांना दोन उपप्रश्न, ज्याचा प्रश्न असेल त्याचा दोन उपप्रश्न विचारण्याची संधी असते, ती संधी आम्हाला दुसरा प्रश्न विचारू दिले नाही, ती डावलण्यात आली. अशा पद्धतीनं भेदभाव केला जातो आणि मंत्री महोदय फार लांबलचक उत्तर देतात आणि जे प्रश्न विचारले त्याच्यात कधीही उत्तर देत नाही, वेगळेच काहीतरी आकडे सांगतात, वेगळेच काहीतरी बोलत असतात, मोदींची स्तुती करत असतात, हे सगळं स्तुतीस्तवन चालू असतं आणि ते जास्त वेळ घेतात, त्यांना काही बोललं जातं. आणि प्रश्न विचारण्या विचारण्यावर मात्र रिस्ट्रिक्शन आणले जातात. ही चुकीची बाब. मंत्र्यांना मला तुम्ही शॉर्टमध्ये जे विचारलं त्याचं उत्तर द्या, त्याचं उत्तर न देता काहीतरी वेगळेच आकडे सांगणं, वेगळंच लांबलचक भाषण करणं, तिथं त्या ठिकाणी भाषण करणं उत्तर देण्याच्या ऐवजी, तर ही बाब पण सुद्धा आम्ही निदर्शनास आणून दिलेली आहे.
त्याचप्रमाणे व्यवसाय सल्लागार समिती, बिझनेस ॲडवायझरी कमिटी आपण ज्याला म्हणतो, त्यांच्या निर्णयाकडे दुर्लक्ष केलं जातं. सरकारकडून संसदेच्या बिझनेस ॲडवायझरी कमिटीला न विचारता महत्वाचे प्रस्ताव सादर केले जातात. बिझनेस ॲडवायझरी कमिटीकडे ते प्रस्ताव गेले पाहिजे, परंतु त्यांच्याकडे न पाठवता गेल्या आठवड्यात पंतप्रधानांनी संसदेत कोणतीही पूर्वसूचना देता भाषण केले. काय झालं? बिझनेसमध्ये नसताना रिवाइज लिस्ट ऑफ बिझनेस आम्हाला मिळते दर दररोज. त्या रिवाइज लिस्ट ऑफ बिझनेस मध्ये लिस्टेड नसताना आणि कुठल्याही प्रकारची पूर्वकल्पना नसताना आणि कुठल्याही प्रकारचं कोणाला माहीत नसताना सभागृहामध्ये अचानक प्रधानमंत्री येतात आणि त्या ठिकाणी त्यांना भाषण करण्याची संधी देण्यात येते एकतर्फी, कुणाला कुठल्याही प्रकारची जाणीव नसताना, आणि ते त्या ठिकाणी भाषण करतात. आणि त्याच्यावर भाषण झाल्यानंतर जेव्हा विरोधी पक्ष नेत्यांनी बोलण्याची संधी मागितली, त्याच्यावर त्यांना बोलायचं होतं. प्रधानमंत्री कुंभमेळ्यासंदर्भात बोलले, व्यवसायाला तारीफ केली, सगळं काही केलं, एवढी लोक आले, सगळं काही बोलले. त्याच्यानंतर विरोधी पक्षनेते राहुल गांधींनी एवढंच सांगायचं होतं की त्या ठिकाणी जे लोक त्या भगदडमध्ये किंवा कुठल्याही घटनेमध्ये मरण पावले त्याला श्रद्धांजली कधी कधी आपण दिली पाहिजे, हा त्यांचा हेतू होता बोलण्याचा. बाकी दुसरा काही हेतू नव्हता, त्यांच्या भाषणावर दुसरं भाषण करायचा हेतू नव्हता. त्या ठिकाणी जे लोक मृत्युमुखी पडले, पाच सहा असे लोक जे काय असतील ते, त्यांना ह्या सभागृहामध्ये श्रद्धांजली अर्पित करावी अशी सगळ्यांची आमची विरोधी पक्षावरील सगळ्या खासदारांची त्या ठिकाणी इच्छा होती आणि त्यासाठी राहुल गांधी उभे झाले, परंतु त्यांना बोलू दिलं गेलं नाही, सभा तहकूब करण्यात. अशा पद्धतीची वागणूक त्या ठिकाणी दिली जाते आणि अशा पद्धतीने अरेरावीपणा आपल्याला जे वाटेल ते करायचं. बिझनेस ॲडवायझरी कमिटी बिझनेसमध्ये जे विषय नसताना, रिवाइज लिस्ट ऑफ बिझनेसमध्ये लिस्टेड बिझनेस नसताना त्या ठिकाणी आम्हालाही आश्चर्य वाटलं. म्हणलं प्रधानमंत्री आले आले थोड्या वेळ कार्य कामकाजासाठी आले होते, बसते आणि निघून जातील, परंतु जेव्हा अचानक ते उभे झाले भाषण करायचं, अध्यक्षांनी ते वक्तव्य करतील म्हणून सांगितलं, तर मी सगळे आश्चर्यचकित झालो, कसं काय अचानक झालेलं.
तर त्याच्यामुळे काय आहे की हे असं होऊ नये असं आम्ही त्या अध्यक्षांना निवेदन दिलेलं आहे. आणि अत्यंत चुकीची बाब आहे, जेव्हा विरोधी पक्ष नेत्यांनी संधी मागितली तर दिली जात नाही आणि प्रधानमंत्री येऊन लगेच आपलं वाटेल तेव्हा येऊन भाषण करून जातात, ही बाब सुद्धा आम्ही निदर्शनास आणून दिलेली आहे. त्यानंतर अर्थसंकल्पीय चर्चेमध्ये अनेक महत्वाचे खाते आहेत, त्या खात्यांच्या त्या ठिकाणी विचारच होत नाही. तर रेल्वेचा बजेट वेगळा राहत नाही, त्याच्यामुळे रेल्वेवर चर्चा झाली, फक्त दोन तीन खात्यांचा त्याच्यामध्ये समावेश असतो. बाकी सगळे महत्वाचे खाते, संरक्षण खातं वगळलं जातं, संरक्षण खातं खातं वगळलं जातं, चांगले चांगले ग्रामीण विकासाचे वगळलं जातं, त्याच्यावर चर्चाच झाली नाही. आणि जेव्हा शेतीच्या याच्यावर चर्चा झाली तेव्हा बोलू दिले जात नाही, विरोधी भागावर खासदार नंबर असला तरी पण व्यवस्थितपणे अशा पद्धतीचा व्यवहार त्या ठिकाणी होतो. म्हणजे महत्वाचे खाते सुद्धा अर्थसंकल्पीय चर्चेमध्ये घेतले जात नाहीत. नंतर नियम एकशे त्र्याण्णव अंतर्गत चर्चेला संधी न देणे, कोणत्याही मतदानाशिवाय तातडीच्या एखाद्या सार्वजनिक विषयावर चर्चा मागितली नियम एकशे त्र्याण्णव नुसार तर त्यावर चर्चा दिली जात नाही, नाकारलं जातं सर्रास, कुठल्याही प्रकारचा त्याच्यावर विचार होत नाही. त्यानंतर संसदीय स्थायी समित्या ज्या असतात, गठीत केलेल्या असतात, त्या समित्या ज्या गठीत करण्यात आल्या त्याच्यामध्ये विरोधी पक्षाचे खासदार आणि सत्ताधारी पक्षाचे सुद्धा खासदार त्या ठिकाणी सदस्य असतात. या संसदीय स्थायी समित्या स्वतंत्रपणे काम कराव्यात अशी सगळ्यांना अपेक्षा असते, आणि तिथे कुठल्याही प्रकारच्या फेवर सरकारला होऊ नये, कारण की सगळ्याच पक्षाचे त्या ठिकाणी खासदार असतात. मात्र अध्यक्षांच्या कार्यालयाकडून समितीच्या अहवालात बदल सुचवण्याचे प्रकार समोर आले ते त्यांच्या स्वायत्तेला बाधा आणतात. म्हणजे ते जे सरकारला वाटत आहे त्या पद्धतीने त्या अहवालामध्ये ते त्याच्यामध्ये समावेश करतात. ते म्हणजे ज्या समितीचा सदस्य त्या समितीचा जो सदस्य आहे त्याला सुद्धा माहिती नसते, अशी परिस्थिती आहे. स्थगन प्रस्तावांकडे दुर्लक्ष केलं जातं. जर स्थगन प्रस्ताव दिलं दररोज दिले जातात, परंतु आतापर्यंत एकही स्थगन प्रस्ताव मंजूर करण्यात आलेला नाही. सगळे सर्रास सरसकट सगळे स्थगन प्रस्ताव त्या ठिकाणी नाकारले जातात. ती दररोजचीच बाब आहे, ती दररोज पहिले स्थगन प्रस्ताव नाकारले आहेत. ती पारंपरिक स्थगन प्रस्ताव शून्य प्रवाहात वाचले जातात, चर्चेसाठी स्वीकारले जातात, ते एकही स्वीकारले जात नाही.
खाजगी सदस्याचे विधेयक विधेयके जे असतात आणि त्या ठरावाकडे दुर्लक्ष केलं जातं. खाजगी सदस्य विधेयके आणि ठराव सहभागी लोकशाहीचा महत्वाचा भाग आहे, जे कार्यकारी व्यवस्थेबाहेरील खासदारांना विधेयके मांडण्याची संधी देतात, मात्र त्या पुरेसा चर्चा वेळ दिला जात नाही. आता काल एका याच्यावर फक्त चर्चा झाली, याचे दर असतात विमानाचे त्याच्यावर, बाकी आतापर्यंत कुठल्याही खाजगी प्रस्तावावर चर्चा झाली नाही. कारण जे सदस्य असतात त्याच्या खाजगी बिल ते सादर करतात, त्यांचा काही प्रस्ताव असेल तर तो पारित व्हावा किंवा त्याच्याबद्दल ठराव पारित व्हावा म्हणून, पण त्याच्यावर फक्त कालच पहिल्यांदा त्या विमानाचे जे दर आहेत त्या अनुषंगाने चर्चा झाली, परंतु त्याच्या आधी त्याच्यानंतर किंवा याच्यानंतर होईल की शंका, त्याच्यावर चर्चा होत नाही. त्याच्यानंतर संसदीय टीव्हीचा दुरुपयोग होतो. सत्ताधारी लोकांकडे टीव्ही जास्त असतो, वेळेवर दिला जातो आणि विरोधी पक्षाचे लोक बोलायला असले तर तुम्ही टीव्ही जो व्हिडिओ आमचे बोलण्याचे व्हायरल झाले त्याच्यावर तुम्ही बघा, म्हणजे अर्ध बोलणं झाल्यानंतर तुमच्यावर तो टीव्ही येतो, तो कॅमेरा येतो, तोपर्यंत येतच नाही आणि तुम्ही ते बोलणं संपलं की तुमच्यावर कॅमेरा येणार. म्हणजे अध्यक्षालाच बरेच वेळ दाखवलं जातं. आम्ही बोलायला उठलो, पूर्वी कसं होतं, सुरुवाती सुरुवाती सुरुवातीला त्या ठिकाणी आम्ही बोलायला उठलं की तो लगेच कॅमेरा, जो त्याचं नाव ज्याच्या पुकारला अध्यक्षांनी ज्याचं नाव घेतला तर नाव घेतल्याबरोबर त्याच्यावर कॅमेरा जाईल. परंतु नंतर त्यांनी त्याच्यामध्ये दुरुस्ती केली, त्याच्यावरही नियंत्रण आणलं. टीव्ही ऑपरेट करणारे संसद टीव्ही वाले आहेत, ते संसद टीव्ही वाले ते आपल्या पद्धतीने ते करायचे. जो बोलण्या जो ज्याला बोलण्याची संधी मिळाली पण त्याचं नाव पुकारलं गेलं तर लगेच त्याच्यावर कॅमेरा जात होता. परंतु नंतर त्यांना वाटलं की हे यांना दाखवणं एवढं दाखवणं बरोबर नाही, म्हणून त्यांनी काय केलं, आधी बराच वेळ दाखवतात, मग सभागृह दाखवतात पूर्ण, आणि त्याच्यानंतर मग त्या सदस्यावर तो कॅमेरा जातो. जास्त वेळ बोलणारा असेल तर दिसेल. आणि मी तर अर्धा प्रश्न विचारला तो पण कॅमेरा आलाच नाही माझ्याकडे. बरोबर आहे की नाही? जेव्हा त्या अध्यक्षांनी मला थांबवलं, परंतु मी थांबलो नाही, दुसरा विचारलं, बरोबर आहे, तेव्हा तो कॅमेरा आला. म्हणजे असे अशी परिस्थिती आहे त्या ठिकाणी, असा भेदभाव केला जातो. त्या अनुषंगाने सुद्धा आमचा आक्षेप आहे. त्यानंतर संसदीय समित्याबाबत पक्षपाती निर्णय केला जातो. संसदीय समितीच्या रचनेबाबत, समित्यांच्या अध्यक्षपदाबाबत विरोधी पक्षाचे सल्ला मसलत ते आपल्या पद्धतीने अध्यक्ष नियुक्त करतात संसदीय समिती ज्या समित्या आहेत त्यांना.
सल्लागार समित्यांच्या बैठका नियमितपणे, आमच्या ज्या सल्लागार समितीमध्ये आहे त्या समितीची अजून बैठकच झाली नाही. आणि मी जेव्हा एन्क्वायरी करायला लावली माझ्या पीएला, साहेब ते तर म्हणतात की एक सुरुवातीला एक इंट्रोडक्टरी बैठक झाली, तर म्हटलं आम्हाला तर काही इंटिमेशन त्या बैठकीचं मिळालं नाही. आणि म्हटलं आम्हाला काही इंटिमेशन आलं नाही, मेलवर टाकलं काहीतरी असं सांगून दिलं त्या लोकांनी, असं पण अशी पण सल्लागार समितीची अजूनही वर्ष संपला तो त्याची बैठकच झाली नाही. आणि ते घेतली म्हणतात ते काही दोन चार लोक कोणी आले असतील तर दोन चार लोकांना सांगितलं असेल, जेवढं घेतले असेल ते खाजगीमध्ये घेऊन टाक, अशी परिस्थिती. संसदीय स्थायी समितीची बैठक होते, रेग्युलर होत असते बैठक, त्याचे दौरे पण होतात, आमचे स्टडी टूर पण निघतात. परंतु ही सल्लागार समिती आहे, ही माझ्याकडे सल्लागार समिती आहे, त्याची बैठकच झाली. आता ही जी या पद्धतीनं जे आता हे काम चाललेलं आहे हे संसदीय लोकशाहीच्या पायाभूत मूल्यांना हानी पोहोचणारी आणि त्या संसदीय लोकशाही मूल्याचे पायमल्ली करण्याची आहे. त्याच्यामुळे आम्ही अध्यक्षांना हे निवेदन दिलेलं आहे. आता त्याच्यावर काय विचार करतात ते आपण पाहू. आणि अशा पद्धतीने आम्ही भेटायला पण गेलो त्यांना, आणि मध्ये मध्ये असं काही झालं तर भेटायला जातो आणि आम्ही सांगतो, परंतु अध्यक्षांचा सुद्धा व्यवहार जो असतो की बरेच त्या ठिकाणी विरोधी पक्ष बाकावरील खासदार ऑब्जेक्शन घेतात त्याच्या वेळेस की आपण पक्षपातीपणे वागता आणि विरोधी पक्षाच्या खासदारांना जी संधी दिली पाहिजे संधी देत नाही आणि सत्ताधारी लोकांना आपण ती संधी देतात, अशा पद्धतीचं खासदार अध्यक्षांना सुद्धा म्हणतात, परंतु त्याच्यामध्ये काही दुरुस्ती अजून झालेली नाही. म्हणून आम्हाला लेखी स्वरूपामध्ये निवेदन त्यांना द्यावं लागलं आणि या अनुषंगाने आपल्याला सगळ्यांना माहिती व्हावी त्यासाठी आपण प्रत्येक पत्रकार परिषदेचं आयोजन केलेलं आहे. त्या देशामध्ये लोकशाही बळकट करायची असेल, लोकशाही करायची असेल तर त्या ठिकाणी आपण हे लोक आपल्याला निवडून पाठवतात, अत्यंत आपल्यावर विश्वास व्यक्त करून निवडून पाठवतात. त्यांना असं वाटतं की आपल्या ज्या समस्या आहेत त्या समस्या ज्या काही असतील की ज्या अडचणी असतील त्या ठिकाणी सोडविल्या जाव्या आणि त्यासाठी आपला प्रतिनिधी म्हणून आम्हाला पाठवतात. आम्ही स्वतःहून काही गेलो नाही का स्वतःसाठी नाही, तर लोकांनी आपला प्रतिनिधी म्हणून पाठवलं म्हणजे आमच्या रूपाने हे लोक आपल्या ह्या लोकसभा क्षेत्रातून त्या ठिकाणी आहेत, त्यांची बाजू मांडण्यासाठी आम्ही आहे. जर तेवढंच ऐकलं जात नसेल तर आमच्या लोकांचे प्रश्न कसे सुटतील आणि लोकशाही या देशामध्ये कशी रुजेल हा प्रश्न उपस्थित होतो. म्हणून या पत्रकार परिषदेचं आपण आयोजन केलेलं आहे.